महाराष्ट्रातली जी पोलीस बांधव आहेत हे सक्षम आहेत, हे कुठल्याही प्रकारचे घाबरणारे नाहीत. असं कुणी काही म्हणत असेल तुम्हाला सांगतो रट्टी देऊन मोकळं करतील, त्याच्यामुळे गुपचूप बसा म्हणा, नाटकं करू नका. विनाकारण तेल लावून बसाल तर मग सोपं नाही. शिवसेना इकडे आहे, तिकडे उरलेली आहे माझ्या राहुल गांधीची आणि सोनिया गांधीची जी शिवसेना आहे, त्याच्यामुळं जे ॲग्रेसिव्ह भूमिका घेणारे जे खतरनाक शिवसैनिक आहेत ते संपूर्ण सरसेनापती बाळासाहेब ठाकरेच्या विचाराचे सन्माननीय एकनाथभाई शिंदे यांच्या पाठीमागं आहे. त्याच्यामुळं महाराष्ट्रातल्या माझ्या कुणालाच काहीच आणि महाराष्ट्रातली जी पोलीस बांधव आहेत हे सक्षम आहेत, हे कुठल्याही प्रकारचे घाबरणारे नाहीत. असं कुणी काही म्हणत असेल तुम्हाला सांगतो रट्टी देऊन मोकळं करतील, त्याच्यामुळे गुपचूप बसा म्हणा, नाटकं करू नका. विनाकारण तेल लावून बसाल तर मग सोपं नाही. आलं का लक्षात? त्याच्यामुळं हे विचार करूनच तुम्हाला सांगतो की वाक्य करावं. त्यामुळं कुठल्याही प्रकारचा निकाल हा आज सांगतोय, हे लिहून घ्या, शिवसेनेच्याच बाजूने निकाल लागणार, याच्यात कुठल्याही प्रकारचं दुमत नाही.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.